नमस्कार. दोंडाईच्या शहरामध्ये काही ठिकाणी अशी अफवा आली की काही वाद झाले किंवा हे झाले. जे काही विषय असतील, आपल्या सगळ्यांना विनंती आहे की गावामध्ये शांतता टिकली पाहिजे. सगळ्याही गटांना, सगळ्या लोकांना कृपया शांतता ठेवा अशी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. सणांमध्ये आपण सगळ्यांनी प्रेम आणि बंधुभावाचं वातावरण ठेवलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे की शांतता राखा. कुठलं तरी वक्तव्य ज्याच्या माध्यमातून काही चुकीचं होईल असं कोणी करू नये. आणि विशेषतः राजकीय लोकांना विनंती आहे की राजकारण करायला तुम्हाला बराच वेळ आहे, निवडणूक येईल तेव्हा करू, पण या गावाला पेटो पेटो करू नका. आमचं दोंडाईचा हे सुख, शांती आणि प्रेमाचं गाव आहे. इथे सगळे प्रेमाने राहतात आणि प्रेमाने राहू द्या. म्हणून आपण कुठल्याही प्रकारचं राजकीय त्याच्यामध्ये रंग आणू नये ही सगळ्यांना आग्रही विनंती वजा सूचना आपण या गावामध्ये सगळ्यांनी.